नमस्कार आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पालकमंत्री दिलीपराव वळसे पाटील केंद्रीय राज्यमंत्री या भागाचं प्रतिनिधित्व करत असणारे प्रतापराव जाधव डॉक्टर राजेंद्र शिंगणे किरण सरनाईक संजयराव गायकवाड डॉक्टर संजय कुटे संजय रायमुलकर तसंच श्वेताताई महाले आकाश पुणकर चंद्रकांत पाटील जैनसुख संचेती नाझेर काझी तुकाराम अंबोरे पाटील अनुजा सावळे ओमसिंग राजपूत सर्व आमचे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस महायुती घटक पक्षाचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा सर्व आमचा अधिकारी वर्ग माझ्या बुलढाणा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या माय माऊली माझ्या भगिनी बहिणी आमच्या मुली सर्व माझे बांधव पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनींनो तरुण मित्रांनो मला याची जाणीव आहे सुरुवातीलाच मी माझ्या माय माऊलींचं सगळ्या बहिणींचं सगळ्या मुलींचं सगळ्या बांधवांचं मनापासून आजच्या ह्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि बुलढाणा शहरातील विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं स्वागत करतो प्रचंड मोठ्या संख्येने आपण सगळे आलात सकाळी आलात याची आम्हाला जाणीव आहे त्याच्यामुळं जेवढा लवकर आम्हाला उरकता येईल तेवढा उरकण्याचा आम्ही प्रयत्न करू आज विदर्भाचं महाद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझ्या बुलढाण्याच्या ऐतिहासिक सांस्कृतिक आणि पवित्र भूमीमध्ये महिला सशक्तीकरण कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं आपण सगळेजण आलेला आहे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब छत्रपती शाहू महाराज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले राजमाता पुण्यश्लोक काल्यदेवी होळकर या सर्व उपस्थित असणाऱ्या इथल्या महामानवांना मी त्यांच्या स्मृतीला वंदन करतो इथं आल्यानंतर मला कळालं की जवळपास बुलढाणा शहरामध्ये इथले आमदार संजय गायकवाड आणि इतर काही वेगवेगळ्या सहकारी मित्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा महत्वाच्या चौकामध्ये उभा करण्याचं ठरवलेलं होत तसंच अनेक महामानवांचे वेगवेगळ्या चौकामध्ये पुतळे एक आदर्श म्हणून तिथं उभे करायचं ठरवलं होतं नवीन पिढीला त्यांचं नेहमी स्मरण व्हावं त्याच्यानंतर तरुण पिढीला त्यांचे एकंदरीत त्या काळामध्ये केलेलं काम हे सतत लक्षात राहावं आणि एक चांगल्या प्रकारचं सामंजस्य हे या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमदारांनी त्यांच्या सगळ्या टीमनी केला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरामध्ये एवढे मोठ्या प्रमाणावर पुतळ्यांची संख्या आपल्याला पाहायला मिळणार नाही ती बुलढाणा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते अतिशय शहराच्या वैभवामध्ये भर घालणार आहे अशा पद्धतीचे हे सगळे पुतळे त्याला सुशोभीकरण उद्याच्याला त्याच चांगल्या पद्धतीनं त्या बाबतीमध्ये कुठली अडचण राहू नये कारण एवढे पुतळे असताना त्याचा मेंटेनन्स असेल त्याचा बाकीचे सगळी सुरक्षा व्यवस्था असेल त्याची स्वच्छता असतील त्याचा टाकटिपणा असेल हे सगळं त्या सर्वांच्या नावाला साजेसा अशा पद्धतीनं नियोजन काही गाळे काढलेले त्याच्यातनं पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि ह्याच्यातून हे सगळं चालणार आहे माझी विनंती आहे माझ्या बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम सहकार्यांना बुलढाणा शहरातल्या बांधवांना जातीय सलोखा ठेवण्याचं काम शिवशाहू फुले आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत पुढे निघालेला आहे एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय आज आल्यानंतर ज्या उत्स्फूर्तपणे माझ्या महिला माझ्या मायमाऊली स्वागत करत होत्या खरोखरीच मनाला समाधान वाटत होत असा एवढा उत्साह एवढा आनंद त्या चेहऱ्यावर हास्य असं क्वचितच पाहायला मिळतं परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक योजना आम्ही आणलेल्या आहेत माझ्या बांधवांच्या करता वीज माफीची योजना असेल त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची वर्षाला योजना असेल त्याच्या संदर्भामध्ये आमची लखपती दिदी करण्याची योजना असेल मुलगी जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी देण्याची योजना असेल अशा कितीतरी महत्वाच्या योजना या राज्य सरकारनी आपल्याकरता आणलेल्या आहेत मी आता माझ्या मायमऊलींना त्या राखी बांधत होत्या खरं तर रक्षाबंधन होऊन गेले एकोणीस तारखेला परंतु एक प्रेमापोटी आपल्या भावाला पण राखी बांधावी म्हणून तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधण्याचा प्रयत्न करत होत्या एवढ्या राख्या माझ्या एकनाथरावांच्या देवेंद्रजींच्या हातामध्ये आहे कधी एवढं प्रेम किंवा एवढ्या राख्या आम्हाला आजपर्यंतच्या रक्षाबंधनामध्ये इतके वर्ष झाली कधी आम्हाला घातलेल्या पाहायला मिळालं नाही परंतु तुमचा उत्साह बघितल्यानंतर मी माय माऊलींना विचारत होतो तुला पैसे मिळाले का तुमच्या अकाउंटला पैसे आले का अनेक जण साठ ते सत्तर टक्के महिला मला सांगत होत्या की दादा आमच्या अकाउंटला पैसे आले आम्हाला पैसे मिळाले हे सगळं करत असताना यावेळेस गरीब वर्गाला पुढं आणण्याच्या करता महायुतीच्या सरकारनी हा प्रयत्न केला त्याच्यामध्ये जा कुठल्याही जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही समाजातल्या सर्व महिलांना त्या कोणत्याही धर्माच्या जातीच्या पंथाच्या असू एकही माझी भगिनी त्याच्यामध्ये वंचित राहता काम नये जिचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेतला परंतु विरोधक त्यांना हे बघव ना कोर्टात जात आहेत योजना बंद करा म्हणून सांगायला आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर योजना बंद करू अशा प्रकारची भाषा ही लोक वापरतायत तुम्ही पेपरला वाचताय अरे तुमची द्यायची दानत नाही जे देताय त्यांच्याबद्दल तुम्ही काढून घेण्याची भाषा करताय काही महिला मला म्हणाल्या की दादा आम्ही तीन हजार रुपये आमच्या अकाउंटला आले त्याच राखी तयार करण्याच्या करता आम्ही साहित्य आणलं दोरा आणि जे काही लागतं ते तीन हजार रुपयात आणि राख्या केल्यानंतर आम्ही त्या राख्या विकल्या तीन हजार रुपयाचं सा वेगवेगळे साहित्य आणून राख्या झाल्यानंतर वीस हजार रुपयाच्या राख्या त्या माझ्या मायबावलीने विकल्या एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तिला आम्हाला सबल करायचं आहे तिला आम्हाला सक्षम करायचं आहे तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना या आपल्या महायुतीच्या सरकारची आहे त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय त्याचा रास्ता अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे गणरायाच आगमन झालं काल परवा आपण विसर्जन केलं गणराया आला गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आली सगळं मंगलमय वातावरण आनंदवाय वातावरण उभ्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं शेवटी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न मी करतो काही झालं तरी माझी मायमाऊली सुरक्षित पण राहिली पाहिजे आणि ती सबल आणि सक्षम पण राहिली पाहिजे विरोधक आमच्यावर टीका करतात अरे तुम्ही मायमाऊलींना ओळणी द्यायच्या ऐवजी तिला सुरक्षित करा अरे सुरक्षित करण्याचा देखील काम आमचंच आहे आम्ही कुठं म्हणतो नाहीये आणि आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतोय त्याच्यामुळं जर यदा कदाचित एखादी विकृत एखादा नराधम चुकल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्याच्या करता देखील हे सरकार माग पुढं बघत नाही हा देखील खात्री मी या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना करतो खूप काही आपल्याला करायचं आहे आपल्या मुलींना आपल्याला शिकवायचंय माझ्या बांधवांना तीन वाजपवर पाच वाजपवर साडेसात ऑस्पवर तिथं वीज माफी दिली आज लवकरच परवा मला देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते की अजित पवार आपल्याला आता बिल द्यायचंय बघा तुम्हाला किती रुपयाचं बिल येत आहे कशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतलाय हे सरकार तुमचं आहे सातत्याने एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून सांगतात हे सरकार तुमचं आहे हे सरकार शेवटच्या माणसाचं आहे त्या माझ्या माय आहे ते माझ्या गरीब माणसाचं आहे समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची आहे आणि म्हणूनच हे जे काही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजना दिलेली आहे बघता बघता दिवाळी येईल काळजी करू नका या योजना आपल्याला सातत्याने पुढे चालू ठेवायच्या ते तुमच्या हातात आहे तुम्ही म्हणाल कसा उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील जर या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या माय माऊलींनी माझ्या बांधवांनी त्याच्यामध्ये धनुष्यबाण कमळ आणि घड्या ह्या कुणा जिथं असतील त्याचं बटन दाबा या योजना पुढे पाच वर्ष चालू राहतील हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो मी शब्दाचा पक्का आहे हा अजित पवारचा वाद आहे मी खोट बोलणार नाही या कार्यक्रमाला येताना मला, मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत उद्या चालत भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत तुम्ही काळजी करू नका तुम्ही विरोधकांच्या भूल थाप्याला बळी पडू नका लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी चुकीचं सांगितलं संविधान बदलणार आरक्षण काढणार सवलती काढणार समान नागरी कायदा आणणार सगळं खोट होत परंतु काहींनी विश्वास ठेवला आणि त्याची जबरदस्त किंमत आम्हाला मोजावी लागली तो तुमचा अधिकार आहे मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही पण आता कोण म्हणताय आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीची वक्तव्य आली कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाने केली याचा विचार करा तुम्ही समंज असाहात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गरीब वर्गाला आदिवासी आणि माझ्या मागासवर्गीय समाजाला इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता आरक्षण दिलं आणि ते आरक्षण काढून घेण्याची भाषा तुम्ही करता ही महाराष्ट्रामधली पद्धत आहे देशाची पद्धत आहे एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगेन प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे विचार मांडण्याचा अधिकार आहे ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे पण कुठल्याही सत्ताधारी असो विरोधी असो किंवा आणखी कुठे असो वाच्या वीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्यात आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय कुठही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना महायुतीच्या सरकारला घटक पक्षांना अडचणीत आणू नये ठीक आहे राग येतो आम्हालाही येतो परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही आणि त्या पद्धतीनं ठीक आहे भाषा कशी असली पाहिजे उद्याच्या कुणी आपल्यावर टीकाही करता कामा नये अनेक प्रकारचे शब्द प्रयोग वापरता येतात अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराच आहे जर कोणी एखाद दुसरं बोलून गेलं तर ते महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं ह्या परिसरामध्ये सांगू इच्छितो थोर समाजसेविका ताराबाई शिंदे यांची पण भूमी आहे त्यांना पण मी अभिवादन करतो आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वन नेशन वन इलेक्शन हे त्या ठिकाणी बिल आणण्याचाच काम चालवलेलं आहे अनेक गोष्टी होत आहेत माझ्या काही महिला मला म्हणाल्या भगिनी म्हणाल्या माझ्या मायमऊली म्हणाल्या अजून आम्हाला पैसे मिळाले नाही काळजी करू नका पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो अनेक महिलांनी मला इथं येत असताना वेगवेगळ्या अडी अडचणी सांगितल्या मी आपल्याला पुन्हा सांगतो ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही ना हा चुनावी जुमला नाही हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीने जाहीर केलेला आहे या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका आणि वृद्धांच्या करता इतर घटकांच्या करता सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्यात दुधाला पाच रुपये आपण अनुदान त्या बाबतीमध्ये देतोय त्याच्या संदर्भामध्ये खूप काही सरकार आपल्या जनतेच्या करता करत आहे बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मध्ये अडचणीत आली मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की त्यांना गॅरंटी द्यायची तीनशे कोटी रुपयाची गॅरंटी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला दिली त्याच्यातनं महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने बुलढाणा जिल्हा बँकेला पैसे दिले आज बुलढाणा जिल्हा बँक सुरू झालेली आहे हे या सरकारचं काम आहे गोर गरिबांना माझ्या शेतकऱ्यांना कमी व्याजामध्ये पीक कर्ज मिळालं पाहिजे सावकाराच्या दारामध्ये त्याला जायला लागू नये त्यालाही त्याचा शेतीवाडी नीट करता आली पाहिजे आताही अमित शहा साहेबांना कांद्याची निर्यात बंदी उठवा कांद्याची निर्यात बंदी महायुतीच्या सरकारने सांगितल्यानंतर उठवली सोयाबीनला दर जास्त वाढून द्या ते म्हणले मी लक्ष देतोय कापसाला दर वाढून द्या वेगवेगळी पिकं माझा शेतकरी बहादर शेतकरी जे घेतो त्याला योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे हे काम महायुतीचं सरकार करू शकतात तुम्ही म्हणाल असं कसं केंद्राच्या सरकारच्या हातामध्ये ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात केंद्रामध्ये तिसऱ्यांदा पाच वर्षाच्या करता सरकार मोदी साहेबांचा आलेलं आहे विरोधक काही दिशाभूल करते विश्वास ठेवू नका म्हणतील अरे केंद्रात आमच्या विचाराचं सरकार नाही आमचं कुणी ऐकत नाही ऐकत नाही तर खोट्या कशाला बोलतात का मारतात जनतेला वेगवेगळे उद्योगधंदे आपण आणतोय त्याबद्दल कालच मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही तिथं एका चीपच उद्घाटन केलं मी सांगत नाही त्याच्याबद्दल देवेंद्रजी सांगतील पण जाणीवपूर्वक काही जण सांगतात हा उद्योग गुजरातला गेला तो उद्योग गुजरातला गेला दादांत खोट आहे उद्योग आपल्या महाराष्ट्रात येत आहे परकीय गुंतवणूक संपूर्ण महाराष्ट्र भारतात सगळ्यात जास्त कुठं होते ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात होते हे गोष्ट लक्षात घ्या बेरोजगारी कमी करण्याच्या करता हा कार्यक्रम आहे वेगवेगळ्या सवलती मुख्यमंत्र्यांनी दिल्या काल पण त्या उद्योगपती बारा हजार कोटी रुपये खर्च करून त्यांनी प्लांट लावलेला आहे असे करोडो रुपयाचे लाखो कोटी रुपयाचे प्लांट हे आपल्याकडे येतात परवा पंतप्रधानांनी वंदे भारत ट्रेन देशात सुरू केल्या आपल्या महाराष्ट्रात सुरू झाल्या पंतप्रधानांनी तिकडं वाढवण बंदार पाऊन लाख कोटीच आपल्याला दिलं कशाला म्हणतात पाऊन लाख कोटी अरे देची धमाकाडी ताकद असावी लागते कारण नसताना खोटं नाट बोलून आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करू नका ही गोष्ट करांनो लक्षात ठेवा माझी आग्रहाची विनंती आहे बोलण्यासारखं खूप आहे परंतु दोघांना भाषण करून आम्हाला वेळेमध्ये निघायचंय परंतु ज्या उत्स्फूर्त संख्येने माझ्या माय माऊली आल्या त्या सगळ्यांचं आणि माझ्या बांधवांचं सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो आमच्या फक्त लाडक्या बहिणी नाहीत लाडके भाऊ पण आहेत सगळी जनता आमची लाडकी आहे त्याच्यामुळं कुणी असं वाटून घेऊ नका की आम्हाला काही मिळेल का, का, का नाही सर्वांना दिलं जाईल आणि हे देत असताना विकास कामाला देखील हे महाराष्ट्र सरकार पैसा कमी पडू देणार नाही डेव्हलपमेंट पण चालू ठेवील ह्या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि आमचं सगळं सरकार त्या ठिकाणी करेल अशा प्रकारचा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र